जे मागील काळामध्ये जिल्हा परिषद गटनेते होते, त्यांनी जे सोलारचा जे प्लॅन होता 5 कोटी 80 लाख रुपयाचा, ते एक आज पाणी फिल्टरवर आजसुद्धा ते कार्यरत झाला नाही. त्या अनुषंगाने जवळा बाजारला ते जर विद्युत सौर ऊर्जा प्रकल्प जर
उद्घाटन करून तर अनेक वर्ष झाले ते आपलं.
उद्घाटन करून आज त्याला माझ्या मताने कमीत कमी 10 वर्ष झाले, पण ते आज बी कार्यरत झालेला नाही. त्याचं काय म्हणतात, जवळा बाजार वसमत विधानसभेमध्ये म्हणण्यापेक्षा हिंगोली जिल्ह्यामध्ये जे सर्वात मोठी बाजारपेठ आणि जवळ मोठी ग्रामपंचायत म्हणून जवळा बाजारकडे जाते. अशा मोठे जे मोठाले लोक म्हणजे नेते लोक आहेत, त्यांचं जवळा बाजारकडे दुर्लक्ष आहे. कारण की ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे 15 वित्त आयोग येते तेवढ्याच कामं करू शकतो, पण इतर निधी कोणताही ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा कशा भेटलेला नाही. आणि जे मोठाला जे
औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार ही मोठी बाजारपेठ आहे. येथील सरपंच सध्या स्वाती दत्तराव अंभोरे या आहेत. सरपंचांचे पती दत्तराव अंभोरे यांनी मागील 10 वर्षापासून विविध सामाजिक तथा राजकीय क्षेत्रात आपला ठसा उमटवलाय. स्वतः ग्रामपंचायत सदस्य ते गावचे सरपंच म्हणून काम पाहत असताना जवळा बाजारमध्ये विविध विकास कामं त्यांनी केले. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाशी एकनिष्ठ राहत त्यांनी जवळा बाजार येथील सरपंच पदाची धुरा सांभाळत असताना गावात रहिवासी असलेले तीन तीन पक्षांचे जिल्हाध्यक्ष असताना अनेकदा विकास कामं करताना अडीअडचणी देखील निर्माण झाल्या. पण विकास कामं करण्याची जिद्द आणि जनतेच्या साथ असल्याने ही कामं करू शकलो असा विश्वास दत्तराव अंभोरे यांनी यावेळी व्यक्त केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून येणारी जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले दत्तराव अंभोरे यांनी केलेली विकास कामं, सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ आणि गावात तथा सर्कलमध्ये असलेला दांडगा संपर्क पाहता जनतेच्या विश्वासाला तडा न जाऊ देता भविष्यातील उर्वरित विकास कामं करण्यासाठी मी तत्पर असल्याची भावना देखील दत्तराव अंभोरे यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात.
जवळा बाजारमध्ये माझी अर्धांगिनी जेव्हा सरपंच पदावर बसले, या पूर्वीमध्ये बरेच सरपंच झाले, काही आंदोलन पाण्यासाठी झाले, काही आंदोलन बरेच आंदोलन होऊन गेले, पण माझ्या अर्धांगिनीच्या काळामध्ये फक्त एकच फक्त उपोषण झालं. ते बी उपोषण ग्रामपंचायतचं नव्हतं, तर एक ईदगाह नगर हे अतिक्रमणमध्ये आहे, त्यांचं कार्यरत करून द्यावा म्हणून. तर आम्ही त्यांना सांगितलं की हे आमच्या अखत्यारीत विषय नाही, महाराष्ट्र शासनाचा आहे, त्याबद्दल ते उपोषण होते. पण याच्या व्यतिरिक्त एकही मोर्चा नाही किंवा एकही उपोषण नाही. आणि सर्वात सांगायचं म्हणलं तर माझी राजकारणामध्ये एक पाऊल पडला ते समाजकारणापासून. मी साधू महाराज मंदिरापाशी एक माझं छोटूसं दुकान होतं, त्या दुकानदारीच्या माध्यमातून किंवा संपर्क लोकांच्या माध्यमातून मी याच्यात आलो. एक धार्मिक असं म्हणलं तर एक सप्ताह असो, सार्वजनिक दिंडी असो, पालखी असो, या सर्व माध्यमातून मी 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून कोणाचा देशभाव किंवा डोक्यामध्ये न ठेवता तुमचा एक मुस्लिम समाज असो, प्रत्येक समाज असो, SC असो, मातंग असो, समजा सर्व समाजाला घेऊन चालणारा, प्रत्येक जयंती असो, तुमचा कार्यक्रम असो, लग्न सोहळा, सर्वांना घेऊन चालणार किंवा 5 वर्षामध्ये हे समाजामध्ये तीड न निर्माण करता सर्वांना जे सामावून घेण्याचे किंवा 5 वर्षासाठी आम्ही कार्य केलेलं आहे, याच्यासाठीच मला जनतेनं आणि 5 वर्षासाठी जिल्हा परिषदसाठी अशी आशीर्वादरूपी आणि जे राहिलेल्या विकास कामासाठी आणि जे याच्यासाठी एक संधी द्यावा ही अशी माझी सर्व जनतेंना किंवा जवळा बाजार सर्कलवासियांना विनंती. आणि एवढा राहिलेला विषय मी सांगतो की जवळा बाजारमध्ये याच्या पुढील जे 5 वर्षामध्ये जे आपणाला काम करण्याची संधी भविष्यात जे जनता देणार आहे, त्या संदर्भात माझे काही कल्पना आहेत डोक्यामध्ये की पाण्याचा आहे, जे पाणी जर भविष्यात ते नाही चालू झालं तर आपण एक जवळा बाजारला एक पाण्याचा एक आम्ही एक अजेंडा घेऊन येणार आहेत आणि एक रोड आणि ड्रेनेजचा नाल्याचा किंवा प्रत्येक गल्लीमध्ये एक प्रत्येक इथे सुशिक्षित लोक बरकेर आहेत, पण काही काही जणांना असं आहे की बाबा जावा विषय घेऊन कोणाकडं. तर आता एक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मी जेव्हा फिरत असतो, प्रत्येक लोकांची एक समस्या आहे की नालीचं आणि नालीचा एक झालेला आहे की आवडावं जवळा बाजार वाढलेला आहे, पण दिशा नाही त्याला की पाणी कुठं जाणार आहे आणि ड्रेनेज कुठं आहे काय. प्रत्येक गल्लीमध्ये जर एकच गेलं तर सर्वांची एकच मागणी की आमच्याकडे नाली नाही. याच्यासाठी आपणाला पुढची निधी किंवा प्रशासनाच्या दरबारी जर रेटायचं झालं तर आपणाला जिल्हा परिषद एक माध्यम आहे की ग्रामपंचायत काय माध्यम, जास्तीत जास्त ग्रामपंचायतची आपण कल्पना कुठं जिल्हा पंचायत समिती BDO पसरक मांडू शकतो, पण जर आपणाला मोठे जर गावाचा विकास करायचा असला तर जिल्हा परिषद एक माध्यम आहे की आपण DPTC असो, एखाद्या आमदार, खासदार, मंत्र्याकडे बी जर मांडणी करायची असली तर आपल्याला जिल्हा परिषदचा एकच मार्ग मोकळा आहे की बस आपण तिथं सभागृहात गेल्याच्यानंतर आपणाला तिथं ते मांडणी आपली मांडल्या जाईल. हो, मी जवळा बाजार सर्कलमधून जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहे. तरी पहिले मी सर्व जवळा बाजार वाशांना आभार मानतो की त्यांनी जे 5 वर्षासाठी मला संधी दिलेली आहे जवळा बाजारमध्ये सरपंच पदासाठी, तर सर्व जवळा बाजारवासियांचे मी याच्यासाठी आभार मानतो की सर्व मायबाप जनतेच्या वतीनं मी त्या खुर्चीवर बसलो आणि आज जे माझ्या सहकारी सर्वांच्या वतीनं आज 5 वर्षाचा कार्यकाळ 8 मार्च फेब्रुवारी रोजी माझा संपत आहे. तरी 5 वर्षासाठी जे काय विकास काम आणि जे जवळा बाजारच्या जे जनतेसाठी मला सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व जवळा बाजारवासियांचे आभार मानतो. आणि असाच मी पुढील 5 वर्षासाठी किंवा भविष्यात येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनसाठी जवळा बाजारवासियांचे सर्वांचे मी आशीर्वाद रूपी त्यांना विनंती करतो की बाबा जे विकास कामं आणि जे गावासाठी सर्व समाजाला घेऊन चालणारे जे काही व्यक्ती असतील किंवा जे तुमच्या नजरेने असेल विकास करणारे, समाजकारण असो, राजकारण असो, मागील 5 वर्षामध्ये जे जवळा बाजारमध्ये असेल मी समाजकारण म्हणजे जे धार्मिक कार्य असो, जे शैक्षणिक कार्य असो, प्रत्येक कार्यामध्ये भाग घेऊन जेवढे आपल्याच्याने राजकारण सोडून जर समाजासाठी किंवा गावासाठी जेवढं काही जे विकास करता येते मी त्या माध्यमातून पूर्ण विकासाच्या माध्यमातून माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी सहकार्य केलेलं आहे.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून काय अजेंडा असणार आहे, कशा पद्धतीनं कुठली विकास कामं राहिली आणि आपला काय अजेंडा असणार?
जिल्हा परिषदच्या माध्यमातून एकच माझ्या डोक्यात कल्पना आहे की जे जवळा बाजारला आजपासून 30 ते 35 वर्षापासून पाण्याचा जे मोठा प्रश्न उद्भवत आहे, जे आता शासनाची हर घर योजना ती आहे, ती शासनाच्या वरून जे MGMकडून एक टेंडर लागलेलं आहे, त्या संदर्भात मग आम्ही वारंवार कलेक्टरकडे यांच्याकडे तक्रारसुद्धा करून त्याचं आजपासून पाणी आलेलं नाही. एक जे मागील काळामध्ये जिल्हा परिषद गटनेते होते त्यांनी जे सोलारचा जे प्लॅन होता 5 कोटी 80 लाख रुपयाचा, ते एक आज पाणी फिल्टरवर आजसुद्धा ते कार्यरत झाला नाही.
त्या अनुषंगाने जवळा बाजारला ते जर विद्युत सौर ऊर्जा प्रकल्प जर
उद्घाटन करून तर अनेक वर्ष झाले ते आपलं.
उद्घाटन करून आज त्याला माझ्या मताने कमीत कमी 10 वर्ष झाले, पण ते आज बी कार्यरत झालेला नाही. त्याचं एक असं आहे की ते आम्ही वारंवार त्याच्या मिटिंग वगैरे सर्व घेऊन आम्ही एक ग्रामपंचायतच्या मोठी ग्रामपंचायत असल्याच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे अर्ज व्यवहारी पत्रव्यवहार समज केलेला आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की ते जे सोलारचं आहे ते कार्यरत झालेला नाही. आजपासून ते सोलार जर कार्यरत झालं असतं तर जवळा बाजारला पाणी आलं असतं. पण एवढं आहे की शासनाचे जर 10 वर्षापासून जे सोलार पेंटिंग आहे ते शासनाचं किंवा त्याच्यावर दुर्लक्ष झालेलं आहे, म्हणून आज जवळा बाजारला पाणी द्यायला नाही. तर मग आमच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जेवढं आम्ही कॅनलवर मोटरा टाकून जे काही ज्या लोकांची हेरसाळा होणार नाही किंवा पाण्यापासून वंचित राहणार नाही, कुठं टाकी असो 15 वित्त आयोगातून कॅनलवर मोटर टाकून जेवढं आमच्या परीनं होते त्या परीनं आम्ही छोटे मोठे समजा पाईपलाईन करून आम्ही आज जेवढे ज्या भागामध्ये पाणी जाईल त्या भागामध्ये पोहोचण्याचं काम करीत आहोत.
धरण उशाला आणि कोरड घशाला अशी स्थिती जवळा बाजारची निर्माण झालेली आहे.
अशी
एकंदरीत तीन तीन पक्षाचे इथे जिल्हा प्रमुख आहेत.
तर तेच म्हणालो ना, जे लोकांचे जे मोठे काय म्हणतात जवळा बाजार वसमत विधानसभेमध्ये म्हणण्यापेक्षा हिंगोली जिल्ह्यामध्ये जे सर्वात मोठी बाजारपेठ आणि जवळ मोठी ग्रामपंचायत म्हणून जवळा बाजारकडे जाते, अशा मोठे जे मोठाले लोक म्हणजे नेते लोक आहेत त्यांचं जवळा बाजारकडे दुर्लक्ष आहे. कारण की ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे 15 वित्त आयोग येते तेवढ्याच कामं करू शकतो, पण इतर निधी कोणताही ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा कशा भेटलेला नाही. आणि जे मोठाला जे योजना आहेत ते जवळा बाजारमध्ये आज सध्या जलजीवनची मिशन एवढी आहे. आम्ही पाठपुरावा करून दोनदा उपोषण केले, अर्ज दिले, पण त्याच्याकडे काय झालेलं आहे की ते त्यांच्याकडे गुत्तेदाराकडे बोलायला गेलो तर ते 3 वर्षापासून आज त्याचं पाईपलाईन चालू आहे, पण आज बोलायला गेलो ते म्हणतात निधी नाही आमच्याकडे. आता निधी नाही त्यांच्याकडे आपण जाऊ शकत नाही, जाऊन जाऊन कुठं जाणार आपण, कलेक्टर शिव किंवा यांच्याकडे, त्यांच्याकडे जर वारंवार त्यांना बोललो तरी ते म्हणतात निधी नाही होणार. आणि पहिला प्रश्न मोठा असा आहे की त्यांना आम्ही आजपासून जे 2 कोटी 14 लाख रुपये म्हणजे शासनाकडून त्याचे विद्युतीचे कनेक्शन भरलेलं आहे, मोठं समजा बिल भरलेलं आहे, तरी आम्ही दोनदा एक मंत्रालयामध्ये एक मिटिंग झाली होती, त्याच्यानंतर आश्वासन देऊन मी सुद्धा आम्हाला आज समजा त्यानं पाईपलाईनी समजा त्यांना जलजीवनच्या आपल्याला सोलारच्या जे मोटरचं चालू करून दिलेलं नाही. आमचं एवढीच मागणी आहे की बाबा जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे शासनादरबारी जे शासनाकडं जाऊन जे तक्रार किंवा हे त्यांच्याकडे पाठपुरावा करतात त्या लोकांना जर लक्ष दिलं तर आज जवळा बाजारमध्ये 30 वर्ष झाले, एकावन्न एक मातंबर नेते झालेले आहेत. आम्ही सर्वसामान्य एक गरिबीतून एक पहिल्या 5 वर्षासाठी मी सदस्य झालतो, त्यावेळेस माझा मी उपसरपंचासाठी सरपंचासाठी फॉर्म भरला होता, पण काही एक अनिकेत घटना घडली की आमचा एक सदस्यच अनासावधानानं बाद झाला. त्यानंतर मग आमचं ते एक विलास वासरे म्हणून साखरे म्हणून होते, त्याच्यातून समजा 8च आम्हाला पडले. त्यावेळेस आम्हाला एक म्हणजे अपत्य नसताना काही नसताना एका दिवसासाठी ते स्टे आलता आणि पुरं राजकारण एवढ्या मातंबर लोकांना तिथं झालेलं आहे की बस आम्ही तिथूनच हे झालो. 5 वर्ष मी सदस्य राहिल्यानं वार्डापुरतं काम केलं. त्याच्यानंतर बरंच मला सर्वांना संधी दिली, मी सरपंच पदापासून पोहोचलो. आणि या सरपंच पदामध्ये जे 5 वर्षामध्ये कार्यकाळात हे सर्व लोकांनी एवढं तर मी भरभरून म्हणजे पुऱ्या गावाचा तर समजा काय नाही प्लॉट करू शकणार नाही, पण जेवढं माझ्या माध्यमातून किंवा निधीच्या माध्यमातून DPTC असो, तांडावस्ती असो, अल्पसंख्याक असो, या सर्वाच्या माध्यमातून मी जिथे जिथे जेवढे काही रोड नाली करता येईल किंवा पाण्याचं नियोजन करता येईल, लाईट असो किंवा या माध्यमातून आमचं काम चालू आहे. तर भविष्यात मला जर जिल्हा परिषदसाठी संधी जर दिली तर मी याच्यापेक्षा जे राहिलेले उर्वरित कामं आहेत की प्रत्येक काही काही असे वार्ड आहेत की त्या गल्लीमध्ये पाण्या ड्रेनेज नाले आहे. समजा जवळाबाजारमध्ये असं झालेलं आहे की बाबा ड्रेनेज नाल्या कुठेही नाहीत. आणि जर जिल्हा परिषद किंवाच्या माध्यमातून जर आपण इथं नाल्या वगैरे काही केल्या, रोड, तर जे व्यापारपेठ आहे जवळा बाजारमध्ये, जे नाव आता लौकिकला आलेलं आहे की जवळा बाजार मोठं व्यापारपेठ आहे, तिथं जर आपण पाण्याची, लाईटची आणि रोडची जर व्यवस्था करून दिलं तर याच्यानंतर जे 10 वर्षाखालून किंवा जे ओढा होता जवळा बाजारला येणार आहे की आता बाबा रहिवासी जे राहणार होते आजूबाजू.